नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, एक नाही, दोन नाही, तब्बल 6 किलोचा कोंबडा आहे आणि त्याची किंमत जी आहे ते 50,000पेक्षा जास्त आहे. तर तो कुठला कोंबडा आहे, कोणता आहे, तर आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
राहणार कोपरज, बारामती, जिल्हा पुणे. वैशिष्ट्य असं आहे सर या कोंबड्याचं की 12 महिन्यात याचं वजन 6 किलो प्लस झालेलं आहे. 6 किलो 50 ग्रॅमच्या आसपास वजन आहे त्याचं. हेच वैशिष्ट्य आहे त्याचं. व त्याचं खाद्य थोडं वेगळं आहे नॉर्मल कोंबड्यांपासून. त्याच्या खाद्यामध्ये दूध आहे, जे की दुसऱ्या कोंबड्या हे असं जास्त करून नसतं.
दूध?
हां, दूध. संध्याकाळचं त्याचं दूध असतं.
किती लिटर दूध देतं?
खाद्यात नॉर्मल हे अर्धी वाटी दूध असतं याला. 100 mlच्या आसपास ठेवायचं, म्हणजे अर्ध 70-75 ml पितं दूध.
आता हे 6 किलो वजनाचा कोंबडा आहे, फक्त कोंबडा पण आहे, कोंबडी?
कोंबडी पण आहे. कोंबडीचं वजन 4-4.5 किलो आहे.
बरं.
आपण हे थोडं वेगळं ब्रिडिंग करायचा प्रयत्न केलेला आहे.
म्हैस म्हैस आहे, बुटके म्हैस.
बाकी काय नाही.
हे म्हणजे गावरानच आहे आणि
राजा ना हो.
हा, वनराज क्रॉस आहे.
वनराज क्रॉस आहे.
हां.
मग आता ह्याचं आता अजून वाढ होणार का अशी
त्याला लावला.
हा, वाढ होणार नाही.
ह्याच्या संख्यामध्ये ब्रिडिंग?
8-8.5 किलोपर्यंत आपल्याला न्यायचा प्रयत्न आहे त्याचा. पुढच्या वर्षी ह्याच 8-8.5 किलोचा म्हणून तिथं दिसेल तुम्हाला. 100%. किंमत नाही आला, 50,000पर्यंत मागणी झालेली, विकायचा नाही आपण.
नाही, परंतु ह्याची ब्रिडिंग वगैरे करून?
हा, ब्रिडिंग ही करून अजून आपण केलं नाही, करणार आहे ब्रिडिंग त्याचं चालू. ब्रिडिंगचं काम करायचं आहे. दुसरे पण प्रयत्न चालू आहेत त्याचे ब्रिडिंगवरचे, दुसऱ्या जातीतल्या पिल्लांचे.
50,000 मागणी आहे, 50,000ला विकायचं नाही आहे.
हा, नाही.
50,000?
हा, नाही नाही, विकायचं मागितला.
हो, नमस्ते साहेब. मागेला पण.
तो नाही होय.